आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
दिप पब्लिक स्कूलच्या विद्यार्थिनींचे पोलीस स्टेशनमध्ये अनोख्या रक्षाबंधन. जयसिंगपूर पोलीस स्टेशनमध्ये दिप पब्लिक स्कूलच्या वतीने रक्षाबंधनाचा कार्यक्रम राबवण्यात आला. अहोरात्र जनतेच्या संरक्षणासाठी कार्यरत असलेल्या पोलिसांचे आभार मानत त्यांच्याप्रती कृतज्ञतेची भावना व्यक्त करून जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे निरीक्षक सत्यवान हाके यांच्यासह सुमारे 25 पोलीस कर्मचारी बांधवांना दिप पब्लिक स्कूलच्या विद्यार्थिनींनी राखी बांधून व विद्यार्थिनींनी स्वतः तयार केलेले भेट कार्ड देऊन रक्षाबंधन हा सण साजरा केला. पोलीस स्टेशनमध्ये निरीक्षक सत्यवान हाके साहेबांनी विद्यार्थिनींना पोलीस स्टेशनमधील प्रत्येक विभागाचे कामकाज कसे चालते याची प्रात्यक्षिक माहिती दिली. माननीय व्यवस्थापन यांच्या मार्गदर्शनाखाली स्कूलच्या प्राचार्य, शिक्षक यांनी विद्यार्थ्यांच्याकडून पोलीस स्टेशनमध्ये घेतलेल्या या वेगळ्या राखी पौर्णिमेचे पोलीस व्यवस्थापनाने कौतुक करून धन्यवाद दिले.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.